Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जामखेड तालुका डॉक्टर असोसिएशनच्या कार्यकारिणी निवडी नुकत्याच पार पडल्या आहे. त्या दरम्यान यावेळी निवड करण्यात आलेली कार्यकारिणी अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड, उपाध्यक्ष डॉक्टर सीताराम ससाने, तर सचिव डॉक्टर सादेक पठाण, उपाध्यक्ष डॉक्टर विशाखा देवकर, तसेच कोषाध्यक्ष डॉक्टर चंद्रकिरण भोसले, कार्यकारी सदस्य डॉक्टर सुशील पन्हाळकर, कार्यकारी सदस्य डॉक्टर विकी दळवी या सर्वांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीबद्दल सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रासह सर्व स्तरातनं अभिनंदन होत आहे. तालुक्यातील विविध समाज घटकांमधील नागरिकांसाठी सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी तालुक्यातील काही सामाजिक दृष्टिकोन असणाऱ्या काही डॉक्टर्स मंडळींनी एकत्र येत जामखेड तालुका डॉक्टर्स असोसिएशन या संघटनेची धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणी करण्यात आली आहे. नुकताच झालेला पत्रकार दिन आणि डॉक्टर असोसिएशन कार्यकारिणी निवडीचे औचित्य साधून या संघटनेच्या वतीनं पत्रकार सन्मान सोहळा आणि नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना डॉक्टर गायकवाड म्हणालेत की आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आई वडिलांनी मोठे कष्ट घेतलेले असतात, त्यामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. तसेच ते पूर्ण झाल्यावरती आपण समाजासाठी काहीतरी कार्य करणं ही पण आपली बांधिलकी आहे आणि याच भावनेमधनं ही संघटना स्थापन केली आहे. हे सामाजिक काम करण्यासाठी पत्रकार बांधव हा महत्त्वाचा दुवा आहे. आमच्या संघटनेमधील प्रत्येक सदस्य हा याच भावनेमधनं यापुढे काम करणार आहे, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान पत्रकारांच्या वतीनं वसंत सानप, फैयाकभाई सय्यद तसेच प्रशांत खंडागळे, संजय वारभोग, संतोष थोरात यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर आबेद जमादार यांनी केलं आहे. सूत्रसंचालन डॉक्टर सादिक पठाण यांनी केलंय. यावेळी तालुक्यातील बहुसंख्येनं डॉक्टर आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
विवेकानंद यांची जयंती, अशा पद्धतीने जणू काय हा दुग्धशर्करा योगच आलेला आहे आपल्यासाठी. तर आपण एकमेकाच्या भावना जसं समजून घेऊ, एकमेकाला भेटू, त्याप्रमाणे तर आपल्याला एकमेकाच्या गरजा आणि अडचणी कळतील. बऱ्याच पत्रकार बांधव, मला पण वैयक्तिक आता माझं मोठं हॉस्पिटल असल्यामुळं किंवा मोठे बिल होत असल्यामुळं बऱ्याच लोकांचे फोन येतात, वैयक्तिक भेटी होतात.
पण याच्यामध्ये सगळ्यात जे बिलाचा राहतो विषय हा थोडासा बाजूला ठेवूया. बिल दवाखाना आहे, बिल होणार आहे, तुम्ही आम्हाला फोन करणार आहेत, आम्हाला 10-5 रुपये कमी करणं हा वेगळा भाग आहे. पण इथून पुढे आपल्याला काम करताना आपल्याला एकमेकाच्या सहकार्याने आणि फक्त एकमेकासाठीच नाही तर समाजासाठी काहीतरी आपल्याला देणं लागतो आणि समाजासाठी इथून पुढे काहीतरी द्यायचंय. जसे आमचे मित्र आबेच म्हणला की आता आई वडिलांचं सगळं स्वप्न पूर्ण झालंय, सगळ्या पद्धतीने परिपूर्ण झालो, स्थिर स्थावर झालो, तर आता समाजासाठी काय देणं लागतो आपण, तर त्यासाठी आपल्याला काय झटायचंय आणि त्यासाठी मुख्यत्वे करून ही असोसिएशन आपण स्थापन केलेली आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जेणेकरून वेगवेगळ्या मदती घेता येतील आणि आमच्या जे चांगले डॉक्टर्स आहेत यांच्यामध्ये पण एक समाजकार्य लपलेलं आहे, त्यांना व्यक्त होणं गरजेचं आहे आणि त्या सर्वांना घेऊन हे असोसिएशन इथून पुढेच काम करणार आहे. वेळोवेळी तुम्ही पण आम्हाला सूचना करू शकता की अशा अशा गोष्टी गरजेच्या आहेत समाजासाठी करणं आणि 100% तुम्ही आम्हाला त्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे, तरच आम्हाला कळेल की डॉक्टर कोणत्या ठिकाणी काही कमी पडतंय आणि त्या ठिकाणी आपण सगळे मिळून उभं राहू. आणि याच्याबरोबरच वेगवेगळे उपक्रम, कला क्रीडा, काही गोरगरीब जनता असेल, त्यांची मुलं असतील, त्यांना काही मदत करायची असेल, हे बघा सगळी मदत ही काही पैशानीच करावं असं काही नसतं. तुम्ही काही विद्यार्थ्यांना किंवा काही समाजातल्या काही घटकांना तुम्ही जवळ जाऊन उभं राहिलं तरी त्यांची पैशापेक्षा फार मोठी मदत होती त्यांना. आणि आपण काही लोक त्यांच्या जवळ उभा राहिलो तर त्यांना त्या मदत जवळ उभा राहण्यामुळं काही गोष्टी अशा मिळतात की त्यांचं एक उत्तुंग भरारी घेऊ शकतो असा माणूस, तर ते करणं पण आपल्याला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हे असोसिएशन अशीच चांगली वाटचाल करणार आहे. तुमची आम्हाला फार गरज आहे आणि वेळोवेळी तुमच्या सूचनांची पण गरज आहे. हे बघा, कुणी चुका सांगितल्या तरच माणसाला कळतं की माणूस कोणत्या रस्त्याने चालू आहे, चुकीच्या रस्त्याने चालू आहे की बरोबर रस्त्याने चालू आहे. तुम्ही जर त्या गोष्टी आम्हाला सांगून दिल्या तर आम्हाला रस्ता पण कळेल की कोणता रस्ता बरोबर आहे, तर त्या रस्त्याने चांगल्या चांगल्या रस्त्याने आपण सगळे मिळून जाण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आमच्या विनंती.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.